हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस आहे आठवडी बाजारचा. तर भाजीपाला वगैरे घेऊन आले होते मी दुपारी, कारण आज akshaytritiya होती आणि मी गावाकडे गेले होते. तसंच मग येताना भाजी पण घेऊन आले. बुधवार होता तर भाजीपाल्याचा दिवस होता आणि भाजी बाजारातूनच 8 दिवसासाठी भाजी आणावं लागते, कारण डबे वगैरे असतात, पण आता सध्या मुलांचे तर नाही, पण साहेबांचे असतात डबे, त्याच्यामुळे मग भाजी इथं लागतीच. तर चला मग आता आहे ना इथं आहे ना मी भाजी वगैरे निवडून घेते, कारण खूप ऊन लागलं होतं, उन्हातच आलो होतं आम्ही, त्याच्यामुळे मी काय लगेच निवडला नाही. तर आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, म्हणजे दिवस वगैरे नाही मावळला आहे अजून, पण इथं मी घेतलं आहे भाजी वगैरे निवडायला. आणि आता उन्हाळ्यात कसं आहे, थोडंसं भाज्या जास्त खाऊ वाटतात, त्याच्यामुळे मी भाज्या जास्त आणल्यात. आणि बाकीचं म्हणजे शेंगा वगैरे शेवग्याच्या वगैरे एवढं कोणी खात नाही. आणि ह्यावेळेस कोबी फ्लावर पण आणला आहे. तर आणि भाज्या आणल्या शेपूची, मेथीची आणि आळूचे पानं वगैरे घेऊन आले. तर चला पटपट पटपट आवरून घेते मी आता, उशीर पण झाला आहे, नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि असं कुठं बाहेर गेलं ना खूप कंटाळा येतो. तुम्हाला येतो एक नाही काय माहिती, पण मला तर खूप येतो, कारण कामाने त्याने जीव दमून जातो. तर मी इथून मला गावाकडे जायला उशीर झाला होता, पण तरी पण तिथं जाऊन मी म्हणजे जे राहिलेलं काम होतं ते सगळं आवरलं पटपट. आणि पटपट काम आवरलं आणि मग कपडे वगैरे बाकी होते, भांडे होते किती मोठे, फक्त त्यांचे जेवणं वगैरे आणि स्वयंपाक झाला होता. तर जेवणं पण राहिले होते, फक्त स्वयंपाक झाला होता आणि उपवास करू असतो तो जेवला होता. त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेतले आणि अण्णांना त्यांना जेवायला दिलं, मुलांना सगळ्यांना जेवायला दिलं. आणि मग कपडे पण बाकी होते धुवायचे, तर ते कपडे पण धुतले. तर इथं साहेब आले होते, त्यांना गरम पाणी पाहिजे नव्हतं, तर तेच इथं गरम पाणी करत होते मी. आणि भाजी पण निवडायची राहिली अजून, तर वेगळी करून ठेवली मी, पण निवडायची राहिली. आंबट भाजी आणली होती ती आणि शेपूची मेथीची. तर चला मग आता मी पटपट आवरून घेते. आणि आधी गरम पाणी ठेवलं होतं, पण ते काय एवढं गरम नाही झालं, म्हणजे कोमट झालं नाही, मग पुन्हा ठेवलं. त्याच्यानंतर मग त्यांना पाणी वगैरे दिलं. आणि उष्णता खूप आहे, तर खूप ऊन जाणवतं बाहेर गेलं. तर त्यांना मुलांना म्हटलं द्राक्षे खा तुम्ही, आणले होते द्राक्षे टरबूज, तर मग त्यांनी द्राक्षे घेतले काढून आणि मग सगळ्यांना खायला पण दिले. तर इथं बघा शिवचं गल्ल्यातून, म्हणजे जो गल्ला असतो ना त्यातून पैसे काढायचं काम चालू होतं. तर कारण तुम्हाला मी नंतर पुढं सांगते. त्याची खूप धडपड चालली होती त्या गल्ल्यातून 200 रुपयाची नोट काढायसाठी. तर उद्या आहे माझा बड्डे, तर त्याला केक घ्यायचा होता आणि त्याच्यामुळे तो त्या गल्ल्यातून पैसे काढत होता, पण त्याला काही ते निघत नव्हते. एकदा दोनदा हातात आले, पण परंतु परत ते खाली पडत होते. तर त्याच्यासाठीच आटापिटा चालला होता. आणि इथं मी भाजी वगैरे सगळं निवडून भरून ठेवलं. तर भांडे आहेत किती मोठे घासायला, ते भांडे पण घासायचे, स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि दिवस मावळा आहे, तुम्ही बघू शकता बाहेर. तर चला मग आता पटपट आवरून घेते. तर हे बघा इथं यांचं असं चाललं आहे दोघांचं गल्ल्यातून पैसे काढायचं काम. त्याच्यानंतर मग लगेच मी इथं भांडे वगैरे घासायला घेतले. म्हटलं आधी ना बघू शकता तुम्ही किचनवर किती राडा झाला आहे. तर आधी म्हटलं varanbhat लावा, कंटाळा आला होता स्वयंपाक बनवायचा. आणि सकाळ दुपारी तिथून जेवून आले होते सगळे, त्याच्यामुळे कुणाला भूक पण नव्हती एवढी. तर मग varanbhatच लावावा म्हटलं. आणि घाई गडबडीत आहे ना मी कुकरच्या खाली पाणी टाकायलाच विसरून गेले. त्याच्यामुळे पुन्हा मला ते कुकर काढून पुन्हा मग परत लावावं लागलं. तर असं कधी कधी होत असतं, पण मी लवकर बघितलं वास यायला लागला तर त्याच्यामुळे पटकन गॅस बंद करून मग लगेच कुकरमध्ये खाली पाणी टाकलं. तर आत्ता टाकलं, आता भात आणि डाळ लावली त्यावेळेस लक्षातच नाही आली की खाली कुकरमध्ये पाणी नाही म्हणून. पण नंतर मग वास यायला लागला थोडंसं जळालेला, तर मग लगेच टाकलं. तर varanbhat पण म्हटलं इथं करून घ्यावा आता. आणि डाळ कुकर वगैरे लावलं मी आणि त्याच्यानंतर मग लगेच म्हटलं झाडून घ्यावं, कारण भाजीपाला निवडला तर खाली खूप कचरा झाला होता, म्हणून म्हटलं लगेच झाडून पण घ्यावं, कारण ते सगळं पायाखाली उडत होतं. आणि शिवनी त्यातून पैसे काढायचे काढतच होता, पण मी रागवले त्याला, म्हटलं काढू नको, मी देते माझ्याकडचे. तर मग तो दिलं ठेवून आणि गेला बाहेर. कॅरम खेळते ते आता तिघं पण बाहेर. तर चला आता पटपट झाडून घेते, पटपट भांडे वगैरे सगळं आवरते. आणि आज आहे ना थोडंसं लवकरच झोपणार आहे, कारण खूप दगदग झाल्यासारखी झाली. गावाकडे गेलं ना काम पण पडतं आणि बाकीचं पण जाण्या येण्याचं पण दगदग होती, कारण साहेबांना सुट्टी नसती तर मग कशाने पण जावं यावं लागतं. तर येताना आम्ही जाताना गेलो होतो, यांच्या मामाचा मुलगा आहे तर तो आला होता न्यायला, पण जाताना बिलकुल येताना सॉरी तो नव्हता, तो कुठं बाहेर गेला होता, त्याच्यामुळे मग आम्हाला रिक्षानेच यावं लागलं. तर खूप वेळ तिथं बसावं लागलं आणि उन्हातच निघलो होतो आम्ही 2च्या गाडीच्या टायमिंगनुसार, पण गाडी काय आलीच नव्हती. मग आम्ही त्या पिकअपने आलो, कारण आज बुधवार होता, बाजार होता ना, तर मग सगळे म्हटले की काही पण भेटन, मग त्याच्यामुळे मग आम्ही लगेच स्टँडवर आलो. तर मग भेटली पण पिकअप, पण खूप घाण होती, त्याच्यात धूळ वगैरे होती आणि बसता पण नाही आलं व्यवस्थित, पण तसंच आलो. आणि मुलं बाजारातून आल्याच्यानंतर पर्स वगैरे सगळं इथंच होतं, तर म्हटलं ते उचलून ठेवावं. जागच्या जागी वस्तू ठेवल्या की कसं म्हणजे पसारा पण होत नाही आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतं सगळं. तर चला आता कुकर वगैरे ते लावून झालं माझं आणि कुकरला वास पण येत होता, तर ते बदलून घेतलं मी, सॉरी म्हणजे कुकरमधलं कुकर काढून त्यात पाणी टाकून पुन्हा लावून घेतलं आता. आणि भांडे वगैरे इथं खरकटं वगैरे काढून घेते आणि लगेच भांडे पण घासून घेते. त्याच्यानंतर मग यांना सगळ्यांना वरणाला फोडणी देऊन जेवायला देते. वरण पण खूप छान झालं होतं बरं का. मी तर नाही खाल्लं, पण यांनी सगळ्यांनी खाल्लं, म्हटले खूप छान झालं होतं, मला ते जेवायची इच्छा पण नव्हती. तर पटपट मग मी आता आवरून घेते आणि वरण खूप छान झालं होतं म्हणल्या दिदू. तर दह्याचे, दुधाचे, परत ताकाचे वगैरे भांडे असताना तर खूप भांड्यांचा वास येतो, दुधाचे ताकाचे भांडे असले तर. तर चला मग आता पटपट पटपट आवरून घेते मी. भांडे पण थोडेच आहेत, पण कसं घासून ठेवले ना तर सकाळी राडा होत नाही किचनवर आणि आपली पण चिडचिड होत नाही, कारण व्यवस्थित दिसलं ना सगळं तर आपली बी चिडचिड होत नाही. नाहीतर मग राडा असला किचनवर, भांडे वगैरे असले ना तर मग ते व्यवस्थित दिसत नाही. तर चला मग आता वरणाला फोडणी पण द्यायची आणि हे पण आवरायचं आहे. तर पटपट आधी भांडे घासून घेते, तोपर्यंत कुकर पण होईल आणि मग वरण फोडणी दिलं की त्यांना सगळ्यांना जेवायला देते. तर आजचा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.